आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
देवेंद्र फडणवीस साहब तुम आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
देवेंद्र फडणवीस साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो। विजय असो।
चे लाडके मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे या राज्याचे पालक आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांचे लाडके देवाभाऊ व महाराष्ट्रातल्या तमाम उपेक्षित, वंचित, वर्षानुवर्षे ज्या लोकांचा विकास झाला नाही अशा सगळ्या सामान्य लोकांचे एक विकास पुरुष माननीय देवाभाऊचा आज वाढदिवस आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की एक आपल्या राज्याला लाभलेलं अतिशय दूरदृष्टी असणारं आणि अतिशय संवेदनशील असणारं नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आपण पाहतो. आणि माननीय फडणवीस साहेबांचा वाढदिवस आज आहे आणि फडणवीस साहेबांनी सगळ्या तमाम आमच्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं की बाबा माझा वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीनं, जे की लोकहिताचा, लोकांना त्याच्यामधून काहीतरी या ठिकाणी लाभ झाला पाहिजे अशा दृष्टिकोनातून तुम्ही साजरा करा. तोही कुठला फ्लॅक्स लावू नका, कुठलं डिजिटल लावू नका, कुठला वारेमाप चुकीच्या पद्धतीने खर्च तुम्ही न करता एक समाज हिताचा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करा. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र या राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार आज प्रत्येक बूथवरती, जिल्ह्यामधल्या प्रत्येक मंडळावरती महा रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून जळकोट तालुक्यामध्ये सुद्धा आज रक्तदान मोठ्या प्रमाणात होत आहे. या उदगीर विधानसभेतल्या चारही मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड उत्स्फूर्त पद्धतीने या ठिकाणी तरुण असेल, दलित समाजातला बांधव असेल, विशेष करून आमच्या मुस्लिम समाजातल्या बांधवांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या रक्तदानाला हजेरी या ठिकाणी लावलेली आहे. आणि याच्यामधून असं दर्शवतंय की आज लोकांनी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक लोकाभिमुख असणारं नेतृत्व या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की या राज्यामध्ये तिसऱ्यांदा ते मुख्यमंत्री झालेले आणि या राज्यामधला आज आपण जर विकास पाहिलात तर तो रस्त्याच्या माध्यमातून असेल, पाण्याच्या माध्यमातून असेल, लाईटच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं क्रांती कोण या ठिकाणी करत असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस साहेब. आज शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याचं काम माननीय फडणवीस साहेब करत आहेत आणि त्याच्या पुढे जाऊन आता लवकरच लवकर सर्वसामान्याला सुद्धा खुशखबर आहे. रूफटॉपच्या माध्यमातून सुद्धा आज ग्रामीण भागातल्या बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी भविष्यामध्ये लाईट सुद्धा मोफत या ठिकाणी देण्याचा सरकारचा मानस आहे. आपल्याला माहिती आहे की समृद्धी महामार्गासारखा सुद्धा हायवे आज आपल्या राज्यामध्ये पूर्ण माननीय फडणवीस साहेबांनी केला. कोस्टल रोड सुद्धा माननीय फडणवीस साहेबांनी केला. अटल टनल माननीय फडणवीस साहेबांनी केला. की सर्वांगीण विकास शेतकरी असेल, उपेक्षित असेल, तरुण असेल, महिला असतील. आज लाडक्या बहिणींना सुद्धा आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस घोषणा झाली त्यावेळेस विरोधक म्हणायचे की बाबा हे फक्त घोषणा आहे निवडणुकीपर्यंतची, पण आज निवडणूक होऊन जवळपास 7-8 महिने होत आहेत की सातत्यानं लाडक्या बहिणीचे सुद्धा हप्ते देण्याचं काम प्रामाणिकपणे माननीय फडणवीस साहेब केलेले आहेत आणि ते शब्दाला पक्के असलेले आहेत. भविष्यात आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा ते या ठिकाणी करणार आहे. म्हणून सगळ्या विषयावर एक कार्यतत्पर असणारा लोकप्रतिनिधी आज राज्याचा या ठिकाणी विकास काम करतोय आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की भविष्यात राज्यापुरतं हे नेतृत्व मर्यादित न राहता एक ना एक दिवस या देशाचं नेतृत्व माननीय फडणवीस साहेबांनी करावं अशा भावना आमच्या तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी आहे. या आजच्या त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आज 55 वर्ष त्यांना या ठिकाणी पूर्ण होत आहे. या देशामधला सगळ्यात कमी वयाचा महापौर ते आज देशामधला सगळ्यात टॉपचा मुख्यमंत्री म्हणून आज फडणवीस साहेबांकडे या ठिकाणी पाहिलं चाललंय. म्हणून आमच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना भरभरून आम्ही शुभेच्छा देतो आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा विचार पूर्ण त्यांनी आज या ठिकाणी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी फडणवीस साहेब करत आहेत. म्हणून या विचाराशी आम्ही सगळेजण समरस होऊन या ठिकाणी फडणवीस साहेबांना उदगीर विधानसभेच्या वतीनं, जळकोट तालुक्याच्या वतीनं भरभरून या ठिकाणी शुभेच्छा देऊ आणि त्यांच्या हातातून या ठिकाणी सर्वसामान्यांचे उर्वरित असणारे प्रश्न, या महाराष्ट्रांचा अनुशेष उर्वरित असणारा हा भरून निघावा असाच ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि साईबाबाच्या चरणी आमच्या कार्यकर्त्याकडून त्यांना उदंड आयुष्याच्या निरोगी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देवेंद्र फडणवीस साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देवेंद्र फडणवीस साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देवेंद्र फडणवीस साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. विजय असो.